पूर्णा शहरातील मेथ्रोडिस चर्चमध्ये नाताळ सण मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला येशू ख्रिस्तांनी या जगाला शांती एकता समानतेचा संदेश दिला होता ही शांती समानता अबाधित राहावी या व त्यांचे नेहमी स्मरण व्हावे यासाठी चार ते पाच दिवस अगोदर सर्व समाज बांधवाकडे जाऊन गीत गायन करून नाताळ सणांच्या शुभेच्छा दिल्या जातात यावेळी मेथ्रोडिक चर्चमध्ये नाताळ निमित्तानं प्रार्थना व प्रवचन कार्यक्रम फादर रेव्हरंट संतोष यांच्या मार्शनाखाली पार पडला या प्रसंगी शामसन जेम्स राजेंद्र आलाट जेम्सन पाटोळे विकी आलाट रवी पाटोळे एस मस्के सायराव पिल्लेवाड वर्षा पाटोळे सुधा सोनकोटे जॉन पुलकरी बेन्जमिन कुलकरी साई निमलू जय तिमती अशिका निमलू सिंड्रेला वाघमारे आशिष खरे डेव्हिड जेम्स सुरेश हटकर सह आदींची उपस्थिती होती यावेळी चर्चमध्ये गीत गायनासह प्रवचन कार्यक्रम पार पडला शांती व समानतेचा संदेश सर्वांनी अंगीकारावा असे आवाहन फादर रेव्हरंट संतोष सुरेश यांनी केले काय म्हणाले पाहू आजचा हा दिवस आनंदाचा दिवस नाताळाचा दिवस आमच्या सर्वांना लाभू दिला येशू ख्रिस्त दोन हजार पंचवीस वर्ष आपण या जगामध्ये आला आणि तो जगाचे सर्व मानवजातीचे जे पाप आहे मानवजातीची जे दुष्टाई आहे ते सर्वांना मिठवण्यासाठी येशू ख्रिस्त या जगात आला आणि आपण पाहतो की येशू ख्रिस्ताने आपलं संपूर्ण जीवन प्रेमाचं शिक्षण त्याने दिलेलं आहे एकमेकावर प्रीती करा असं त्याने म्हटलेलं आहे खरोखर त्याच्या शिक्षणाच्याद्वारे आम्ही आज या पूर्णा चर्चमध्ये पूर्ण चर्चा परिसरामध्ये आम्ही प्रीतीचा संदेश आम्ही सांगू इच्छितो परमेश्वराची प्रीती आम्हाला केलेली आहे आणि तीच प्रीती आम्ही सर्व लोकांमध्ये सर्व तळागाळाच्या लोकांमध्ये समाजामध्ये आम्ही ती प्रीती पसरवावी म्हणून हा नाताळाचा मुख्य संदेश हाच आहे म्हणून सर्व बघणाऱ्या श्रोत्यांना नांदेड डिस्ट्रिक्टच्या वतीने आणि त्याचप्रकारे चर्च पूर्णाच्या पाश्चोड कमीच्या वतीने सर्व श्रोत्यांना नाताळ येणारे नवीन वर्ष सुखाचे समृद्धीचे आणि भरभराटेचा दोन हजार पंचवीस ख्रिसमसच्या सर्व पुण्यवासियांना विशेष करून शुभेच्छा आणि आजचा जो येशू ख्रिस्ताचा जन्म दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी या जगतामध्ये आला तो याच्यासाठीच की जगामध्ये शांतता सद्भावना एकता की नांदावे आणि सर्वांनी सुखाने जगावे आणि त्यांचं म्हणणंच असं होतं पूर्ण येशू ख्रिस्त येण्याचं की ते पाप्यांसाठी आले ते कोणत्या धर्मासाठी कोणत्या जातीसाठी न येता तर पाप्यांसाठी आले आणि त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं जे की सर्वावर प्रीती करावी आणि देव प्रीती आहे असं त्यांचं वचन आहे आणि आज येशू ख्रिस्त जे आलेले आहे त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे दरवर्षी करतो जगभरामध्ये आजचा दिवस साजरा केला जातो शांतीसाठी आणि नीतीसाठी म्हणून सर्व जनतेला सर्व शेतकऱ्यांना पुण्याच्या चा, सर्व नागरिकांना नजरेश्वर पुन्हा यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व आनंदी व शांतताने राहावं आणि येणार नवीन वर्ष सर्वांसाठी शिकवत राहावं